दोन पाय, दोन हात, दोन डोळे, दोन कान असलं जनावर आता पृथ्वीवर दिसणार नाही. का दिसणार नाही? दिसणार नाही त्याचं कारण असं आहे की हवेत वाढलेलं तापमान आणि कार्बन, कार्बन आणि तापमान सख्खे भाऊ आहेत. कार्बन वाढलं की तापमान वाढत असतो. आणि मग इथं बसणाऱ्या सगळ्यांना माहिती आहे का की कार्बन किती झाले? माहितीये कोणाला? कोणाला माहितीये? अडचण ही आहे, आपणाला माहीतच नाही काही. माहित काय असायला पाहिजे होता? माणसाने चूक काय केली? जीवनमान वाढवण्या उंचवण्यासाठी जीवन संपवून घेतलेलं नालायक माणूस जर कोण असेल तर आपला माणूस आहे पृथ्वीवर. लिव्हिंग ऑफ स्टँडर्ड वाढवण्यासाठी snow, powder, hair oil, shampoo असल्या सगळ्या खेळामध्ये गेली बोबडली, जिंदगीच गेली. काय झालं आहे का? सतराशे पन्नास ला ग्लासगो नावाच्या शहरामध्ये जगातलं पहिलं इंजिन जन्मलं. ज्या दिवशी इंजिन पहिलं जन्मलं त्या दिवशी जगातल्या लोकांना वाटलं की आता मानवाचं जीवन सुकर होईल, माणसाचा विकास होईल. परंतु अडीचशे वर्षांनी त्या मान त्या इंजिनाने माणसाचं पृथ्वीवरचं अस्तित्व संपवण्याचं काम केलेलं आहे.
ठेवून ये जा.
काय झालं?
ठेवून ये, ठेवून ये.
ज्या दिवशी इंजिन जन्मलं त्या दिवशी हवेत कार्बनचं प्रमाण होतं दोनशे ऐंशी पीपीएम. कोणाला लिहून घ्यायचं असेल तर लिहून घ्या, हे बादशाह पटेल शिवाय दुसरं कोण सांगणार नाही. ज्या दिवशी इंजिन जन्मलं त्या दिवशी दोनशे ऐंशी पीपीएम हवेत कार्बनचं प्रमाण होतं. कार्बनचं प्रमाण किती पाहिजे पृथ्वीवर? जीव जंतू सुरक्षित राहायचं असेल तर तीनशे पन्नास पीपीएम कार्बन पाहिजे. आता कार्बन झाले चारशे बावीस पीपीएम आणि तुमचं आमचं अस्तित्व संपणार आहे चारशे पन्नास पीपीएम. हे सांगितलं कोण? हे सांगितलं I P C C. I P C C म्हणजे काय? Inter Governmental Panel on Climate Change. जी संस्था एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून एकशे अठ्ठ्याण्णव देशाच्या माध्यमातून अकराशे शास्त्रज्ञ या गोष्टीचा अभ्यास करतायत. त्या शास्त्रज्ञांनी सांगितलं चारशे पन्नास, दोन हजार पन्नास ला चारशे पन्नास पीपीएम होणार आहे. म्हणजे तुमचं माझं पृथ्वीवरच आयुष्य किती शिल्लक राहिलंय? फक्त अठ्ठावीस वर्ष. आज किती आहे? आज किती आहे? हा, चारशे बावीस आहे. आता राहिले अठ्ठावीस आणि वर्षे राहिले अठ्ठावीस. काय करायचंय तुम्ही ठरवा. जर तुम्हाला जगायचं असेल तर सहा वर्षापूर्वी लावलेल्या झाडाची पूजा करत बसले तर तुमची अवलाद शिल्लक राहणार नाही. जर तुमची अवलाद पृथ्वीवर जिवंत राहावी अशी वाटत असेल तर करावं काय लागणार आहे? भारत सरकारने याचं उत्तर दिले, आता असलेल्या झाडाच्या वीस टक्के झाड वाढ जर केले तर शक्यता आहे तुम्ही जगण्याची.